श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, नवरात्री सुरू आहेत आणि आपल्या सर्वांच्या घरी घटस्थापना केलेली असेलच. नवरात्रीचे या 9 दिवस देवीच्या 9 रूपांची आपण पूजा करतो, त्यांना आपण पूजतो आणि त्यांची मनोभावाने पूजा देखील करतो. पण नवरात्रीची पूजा ही आपली सफल होत आहेत का, देवी आपल्यावरती प्रसन्न आहे का, ही माहिती करून घ्यायची असेल तर आपल्याला काही छोटे छोटे संकेत जे आहेत, तर काही लक्षणे आहेत शुभ, तर ते आपल्याला मिळत असतात. तर ती कोणती लक्षणे आहेत तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी अवश्य लिहा, दुर्गे मा अवश्य लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. काही स्वप्ने अशी पडतात, काही प्राणी पक्षी आपल्या समोर येतात, आपण त्यांना बारकाईने जाणले आणि हे संकेत समजून घेतले तर ही आपली नवरात्रीची पूजा आपली संपन्न झाली आहे. माता राणीचा आशीर्वाद, कृपाशीर्वाद आपल्याला लाभत आहे का हे आपण सहजासहजी ओळखू शकतो. हे संकेत आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नवरात्रीतील पहिला संकेत आहे तो म्हणजे नवरात्रीच्या कोणत्याही दिवसात 9 दिवसांमध्ये स्वप्नात जर तुम्हाला घुबड दिसले तर हा संकेत म्हणजेच माता लक्ष्मीचे तुमच्या घरात आगमन होणार आहेत. आणि म्हणूनच आपण आपल्या घरादाराची सर्व परिसराची स्वच्छता करतो, मातेच्या आगमनासाठी सुसज्ज होतो, घरात दिवाबत्ती करतो, अखंड दिवा तर आपण लावलेला आहेच. आणि मित्रांनो, हा संकेत हा आहे की सांगतो की आपल्या जीवनात धनसंपदा, पैसा, ऐश्वर हे नक्की येणार आहेत. घुबड हे लक्ष्मी मातेचे वाहन मानले जाते. यावरच माता बसून संपूर्ण पृथ्वीतलावर विचरण करत असतात. दुसरा संकेत म्हणजे तो म्हणजे या दिवसात जर तुम्हाला शृंगार केलेली महिला जर तुम्हाला दिसली तर माता राणीने तुम्हाला दर्शन दिलेले आहेत आणि मग तुमच्या जीवनातील कोणत्याही प्रकारची समस्या असेल, पैशांची नाही तर इतर कोणतीही समस्या असेल तर ती समस्या लवकरच दूर होणार आहेत, हाच त्याचा संकेत असतो. आणि म्हणून आपली नवरात्रीची पूजा आपण विधिवत चालू ठेवा. तिसरा संकेत म्हणजे नारळ, कमळाचे फूल किंवा हंस पक्षी जर तुम्हाला सकाळी सकाळी तुम्हाला दिसला असेल तर लक्षात घ्या की ही माता लक्ष्मी तुमच्यावर, माता लक्ष्मीची तुमच्यावर कृपादृष्टी आहे. कारण नारळ आणि कमळ यांना मातेच्या पूजेत विशेष महत्त्व आहे आणि हंस हे मातेचे वाहन आहे. ह्या गोष्टी सकाळी दिसणे हे मातेचा आपल्यावरती आशीर्वाद मिळाल्याचे संकेत आहेत. चौथा संकेत म्हणजे जर घरातून बाहेर पडल्यानंतर जर तुम्हाला गोमातेचे म्हणजे गायीचे दर्शन झाले तर हे सुद्धा खूपच शुभ गोष्ट आहे. कारण नवरात्रीच्या दिवसात गोमातेचे दर्शन होणे आणि त्यातल्या त्यात सफेद रंगाची गाय दिसणे म्हणजे तुमच्या मनातील एखादी मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत याचा हा संकेत असतो. तुम्ही मातेसमोर नतमस्तक होऊन एखादी इच्छा सांगितली असेल किंवा मागितली असेल तर ती तुम्ही बोलून दाखवा, कारण हा संकेत तुमची इच्छा पूर्ण करणार आहेत. याकडे दुर्लक्ष करू नका. यानंतरचा पाचवा संकेत असा आहे की तुम्ही जर नवरात्रात कुठे बाहेर काही कामानिमित्त पडला असाल, जर तुम्हाला तुमचा प्रवास चालू असेल आणि त्यावेळी जर तुमच्या उजव्या हाताला किंवा उजव्या बाजूला तुम्हाला जर साप दिसला किंवा एखाद्या वन्य प्राण्याचे दर्शन झाले किंवा स्वप्नात तुम्हाला सोनेरी कलरचा साप दिसला तर हे सुद्धा सर्वात शुभ संकेत आहेत. म्हणजे देवीची कृपा तुमच्यावरती बरसत आहेत, यावर सुद्धा तुम्ही दुर्लक्ष करू नका. तर अशा प्रकारे देवी मातेकडून नवरात्रीत काही संकेत आपल्याला मिळत असतात, त्यांना समजून आपण मेहनत, कष्ट याच्याकडे अधिकाधिक लक्ष द्यावे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.